नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ बनवायचं खास कारण आहे, कारण आत्ताच 2-3 दिवसांपूर्वी ना पौर्णिमा झालेली आहे आणि पौर्णिमा झाली की सर्व गावांमध्ये ना देवीच्या वगैरे यात्रा सुरू होतात आणि आमच्याही गावाकडची यात्रा आहे. तर यात्रेसाठीच आम्ही जाणार आहे आणि 4-5 दिवसांसाठी जाणार आहे. त्याच्यामुळे घरातली जरा धावपळ सुरू आहे. घरातली बरीचशी कामं आवरायची आहेत. स्वयंपाक वगैरे बनवून घेतला, म्हणूनही स्कूलला गेलेला आहे आणि आता राहिलेली कामं आवरायची आहेत आणि एक्स्ट्राचीही बरीच कामं करायची आहेत. आता हे भाज्या वगैरे आपण माघारी येईपर्यंत ना खराब होतील म्हणून मी हे फ्रीजमधनं काढून त्याचे डब्बे वगैरे सर्व धुवून घेणार आहे. आता ही कोथिंबीर तर आधीच माझी जरा थोडी येल्लो झालेली आहे आणि येईपर्यंत खराब होईल म्हणून मी ती काढून ना आपण झाडांमध्ये घालणार आहे, कारण 2-3 दिवसात ना उन्हामध्ये ती चांगली वाळून जाईल आणि झाडांनाही खाली मातीला ओलावा राहील आणि आपल्या झाडांना खूप छान ह्याचं खतही तयार होईल. तर अशा प्रकारे मी सर्व भाज्यांचे डबे वगैरे रिकामे करून घेऊन घासून ठेवले. आता कसं होतं ना, आपण गावाकडे जायचं म्हटलं ना, घरातली सर्व कामं आणि व्यवस्थित घर स्वच्छ करून गेलं ना तर आपल्याला जास्त त्रास होत नाही. कारण कट्ट्यावरती वगैरे जर खरकट राहिलं किंवा जर व्यवस्थित आपण साफ नाही केलं ना तर त्याच्यावरती कॉक्रोच वगैरे येतात आणि भरपूर असे कॉक्रोच होतात किचनमध्ये. मग तो स्ट्रगल करण्यापेक्षा ना आधीच आपण जर किचनची व्यवस्थित काळजी घेतली तर कॉक्रोचही होणार नाहीत आणि आल्यावरती आपल्याला जास्त कंटाळाही येणार नाही. कारण स्वच्छ घर करून गेलं ना तर आल्यावरती आपल्याला तसं स्वच्छ घर मिळतं आणि आपल्याला जास्त त्रास होत नाही. कारण कसं होतं ना, गावाकडे गेलं की गावाकडून आपण बऱ्याचशा गोष्टी घेऊन येत असतो, भाजी वगैरे असेल, पीठ असेल, गावाकडचा वानवळा घेऊन येतो. तर ते आणल्यावरती तेही आपल्याला व्यवस्थित ठेवायचं असतं. त्यासाठी आपण जातानाच आपल्या घराची काळजी करून गेलं ना तर आपल्याला आल्यावरती त्रास होत नाही. तर हे मागच्या वेळी गेल्यावरती मी कांदे घेऊन आले होते आणि त्याला जास्त हवा मिळत नाही, त्याच्यामुळं बरेचसे त्याला कोंबही फुटले होते. म्हणून मी सकाळचं उठल्यावरती लवकर हे हवेमध्ये टाकले होते आणि आता तेच मी स्वच्छ करून ह्यातले खराब कांदे वगैरे निवडून ते जाळीमध्ये भरून ठेवते. कारण आता 4-5 दिवस घर बंद राहणार म्हटलं की ह्यांना अजिबातच हवा मिळणार नाही आणि ते जास्तच खराब होतील. म्हणून मी सकाळीच त्यांना असंच ह्याच्यात सावलीमध्ये ना हवेला टाकलं होतं. तेच आता माझं क्लिनिंग सुरू आहे. आणि आता गावाकडे मागच्या वेळी ज्यावेळी मी गावाकडे गेले होते ना तर त्यावेळी तुम्हाला वेगळेच व्हिडिओ होते. आता तुम्ही म्हणाल की प्रत्येक वेळी गावाकडे म्हणून व्हिडिओ टाकते आणि वेगळंच गाव दाखवत असते, तर हो बरोबर आहे. कारण यावेळी मी माझ्या जे सासऱ्यांचं मूळ गाव आहे ना तिकडे आम्ही जाणार आहे. मागच्या वेळेचे व्हिडिओ आहेत ते माझ्या सासूबाईंच्या माहेरचे आहेत. तर तुम्हाला ना असेच माझ्या माहेरचे किंवा सासूबाईंच्या माहेरचे, माझ्या सासऱ्यांच्या गावाकडचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर हे सर्व क्लिनिंग करून घेतली आणि जे काही खराब कांदे वगैरे होते ते मी कचऱ्यात टाकून दिले. आणि झाडं आता हे एवढी खूप माझी झाडं आहेत, त्यांना सर्व झाडांना पाणी देऊन एका साईडला सावलीत वगैरे ठेवून घेतलं. गॅलरी पण धुवून घेतली. आता वरती इकडं ठेवलं ना स्टँडवरती झाडं, तर झाडांना ऊन लागतं आणि लगेचच वाळून जातात, म्हणून हे सर्व सावलीत घालून घेतलेले आहेत. आता बॅग ही भरायची होती, बॅग वगैरे भरून झाली. मनू पण स्कूलमधून आला होता, त्याला आज हाफ डे होता म्हणून आम्ही जरा लवकरच जायचं ठरवलं होतं. बॅग वगैरे मी भरून घेतली आणि बाकीची जी घरातली कामं राहिली होती तीही मी आवरून घेत होते. आता हे सर्व करत करत ना मनूची मध्येच लुडबुड सुरू होती आणि आता फायनली आम्ही निघालो आहे गावाकडे. आता जाताना तर बघा तुम्ही एकच बॅग घेऊन गेलेला आहे आणि आल्यावरचाही तुम्हाला मी व्हिडिओ पाठवेन की आम्ही गावाकडून काय काय घेऊन आलो. आता आम्ही निघालो आहे गावाकडे. आता जायला तर खरंच खूप लेट होणार आहे, कारण रोडला ट्रॅफिकही असतं आणि थोडा लेटही झालेला आहे. आता आम्ही निघालो आहे. रोडवरती तुम्हाला काही थोडंफार जर काही इंटरेस्टिंग असेल किंवा मजेशीर दिसत असेल तर तेही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता ना इथं सगळे डोंगर वगैरे समोर दिसत आहेत आपल्याला, खूप छान वातावरण होतं आणि काही काही ठिकाणी ना खूपच हे असं झालं होतं, असं वाटत होतं की उन्हाळ्याची चाहूल सुरू झालेली आहे. आपल्याला घरात दिवसभर असतो त्याच्यामुळे आपल्या लक्षात येत नाही, पण ज्यावेळी आपण बाहेर पडतो ना त्यावेळी आपल्याला सर्व गोष्टी लक्षात येत असतात की बाहेर काय सुरू आहे. आणि आता फायनली हा लुक बघा आणि आम्ही आमच्या गावाकडे पोहोचलेलो आहे. आता लवकरच तुम्हाला मी उद्यापासूनचे आमच्या गावाकडचे व्हिडिओ पाठवेन आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. आणि भेटूया असेच गावाकडचे व्हिडिओ. आणि गावाकडचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. मी छान छान व्हिडिओ बनवून तुम्हाला अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. तर फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहे. आता बघू, मला जर जमलं तर मी पुढचा व्हिडिओ शूट करेन, नाहीतर मग तुम्हाला डायरेक्ट गावाकडचे व्हिडिओ बघायला मिळतील. आता गावाकडचे छान छान व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.